माझे नाव आर्या दत्ताराम लिंगायत, तुळजाराम चतुरचंद महाविद्यालय, बारामती. माननीय परीक्षकगण, उपस्थित मान्यवर आणि माझ्या सहवक्त्यांनो, आज मी एका अशा विषयावर बोलणार आहे ज्यात कथा आहे, संघर्ष आहे, गौरव आहे आणि अजूनही न संपलेली व्यथा आहे. तिच्या डोळ्यात स्वप्न होती, हातात कणखर हिंमत होती. तिच्या डोळ्यात स्वप्न होती, हातात कणखर हिंमत होती, जग जिंकण्याची उमेद होती. ती स्त्री एकविसाव्या शतकाची नवी चाहूल होती. ती स्त्री एकविसाव्या शतकाची नवी चाहूल होती. मित्रांनो, एकविसावे शतक म्हणजे प्रगतीचं, गतीचं, शोधाचं, बदलांचं आणि समानतेकडे वाटचाल करणारं शतक. या नव्या युगातील स्त्रीची ओळख केवळ चूल आणि मूल इथपर्यंतच मर्यादित नसून स्वाभिमान, आत्मविश्वास आणि स्वतःचे आयुष्य स्वतःच्या हिमतीवर आणि स्वतःच्या नियमांवर जगण्याची ताकद. आजची स्त्री वैज्ञानिक, पायलट, उद्योजिका, खेळाडू, अहो इतकंच नव्हे तर राजकारणातही पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून काम करते. आजच्या स्त्रीच्या हातात चूल फुंकायची फुंकणी नसून जगाचं हित घडवणारा लॅपटॉप आणि पेनड्राईव्ह पाहायला मिळतो. ती स्त्री इतरांसाठी प्रेरणा आहे तर स्वतःसाठी शक्ती. एकविसावे शतक हे विस्फोटक प्रगतीचं युग जरी असलं तरीही या नव्या युगातील स्त्री संस्कृती मात्र जुनीच जपते. ऑफिसमध्ये शर्ट पॅन्ट पण सणासुदीला साडीच नेसते. जग भले किती पुढे गेलं तरी ही स्त्री तिच्या मर्यादा जाणते. आता या कथा तर गौरवशाली आहेतच, पण त्याचबरोबर तिच्या आयुष्यात डोकावते आहे ती म्हणजे व्यथेची सावली. ती उभी आहे एकविसाव्या शतकाची स्त्री. ती उभी आहे एकविसाव्या शतकाची स्त्री, एका हातात स्वप्नांचा दिवा आणि दुसऱ्या हातात जगाच्या अपेक्षांची जड पिशवी. एका हातात स्वप्नांचा दिवा आणि दुसऱ्या हातात जगाच्या अपेक्षांची जड पिशवी. जग भले किती पुढे गेलं तरी स्त्रीच्या आयुष्यातील व्यथा मात्र अजूनही संपलेली नाही. तर पहिली व्यथा म्हणजे असमानता. अजूनही मुलींच्या शिक्षणाबाबत अनेक ठिकाणी प्रश्न उभे राहतात. कामांच्या ठिकाणीही पुरुषांपेक्षा स्त्रीला कमी वेतन. अपेक्षा तर समान पण सन्मान मात्र अपुरा. घरगुती जबाबदाऱ्यांमध्येही समानता नाहीच. घर सांभाळणं हे पुरुषाचं काम तर स्त्रीचं कर्तव्यच मानलं जातं. अजूनही काही ठिकाणी स्त्रीला चूल आणि मूल या नियमांमध्ये गुंतलेल्याच पाहायला मिळतात. अजूनही काही ठिकाणी स्त्रियांना आपलं मत मांडताना अडवलं जातं. पाऊले पुढे टाकते ती आणि मार्गात काटे उभे राहतात. पाऊले पुढे टाकते ती आणि मार्गात काटे उभे राहतात, तरीही ती हार कुठे मानते, तिचे संघर्षच तिचे सोबती होतात. तरीही ती हार कुठे मानते, तिचे संघर्षच तिचे सोबती होतात. आता सर्वात महत्वाची व्यथा ती म्हणजे सुरक्षिततेची. मित्रांनो, एकविसावे शतक म्हणतो आपण, पण स्त्रीच्या सुरक्षिततेवर अजूनही प्रश्नचिन्ह उभं राहिलेलं आहे. घरापासून ऑफिसपर्यंत आणि रस्त्यापासून इंटरनेटपर्यंत तिच्यावरचा धोका मात्र अजूनही तसाच. आता यात व्यथा फक्त रस्त्यावरचीच नाही तर मानसिकतेची आहे. एखादी मुलगी उशिरा घरी आली तर तिच्या चारित्र्यावर टोले. चुकी कोणाचीही असो, प्रश्न मात्र नेहमीच तिच्या कपड्यांवर. आता कपडे हेच या अत्याचारामागचं खरं कारण असेल का? तर नाही. अहो, परवाचं.
उदाहरण घ्या, त्या तीन वर्षाच्या निष्पाप जीवाचा बळी गेला. आता यात कपड्यांचा प्रश्न कुठे गेला? यावरून एक गोष्ट मात्र सिद्ध होते की अंगावर असो तिच्या ओढणी, पदर किंवा बुरखा, अंगावर असो तिच्या ओढणी, पदर किंवा बुरखा, अहो नराधम ते त्यांचा सगळ्यांकडेच बघण्याचा दृष्टिकोन सारखा. अहो नराधम ते त्यांचा सगळ्यांकडेच बघण्याचा दृष्टिकोन सारखा. अत्याचार करणारे दोषी तर बाहेर फिरतायत, पण बंधनाचं ओझं मात्र कायम स्त्रीच्या डोक्यावर. बलात्कारानंतर स्त्रीच्या स्वातंत्र्यावर नव्हे तर स्वतःच्या चारित्र्यावर बोट दाखवणं गरजेचं आहे. आता यात व्यथा जशी मानसिकतेची आहे तसाच उपायही कायद्याचा नसून मानसिकतेचाच आहे. स्त्रीला दोषी न ठरवता आपल्या वंशाच्या दिव्याला थोडे संस्कार द्या. तिला फक्त स्वप्नच नव्हे तर सुरक्षित आकाश द्या. कायदे कडक कराच, कायदे कडक कराच, परंतु सर्वप्रथम मानसिकता बदला. तिचा आवाज जास्त बोलते म्हणून नव्हे तर सत्य बोलते म्हणून ऐका. शतक बदललं म्हणून जीवन बदलत नाही, शतक बदललं म्हणून जीवन बदलत नाही, रस्ते तेजस्वी झाले म्हणून मन उजळत नाही. रक्षणाची कवच कितीही दिली जर मानसिकता नसेल बदलली, रक्षणाची कवच कितीही दिली जर मानसिकता नसेल बदलली, एकविसाव्या शतकातही स्त्री रडते हीच समाजाची खंत उरली. आता या व्यथा जरी फार त्रासदायक असल्या तरी कथा मात्र जिंकणारी आहे. बावीसाव्या शतकाची चाहूल देणारी आजची स्त्री संघर्ष करते, परंतु तिचा प्रत्येक संघर्ष तिला अधिकच मजबूत बनवतोय. कथा गौरव तर व्यथा बदलाची भाषा बोलतात. कथा प्रेरणा तर व्यथा जबाबदारीची जाणीव करून देते. मित्रांनो, शेवटी एवढंच बोलेन, तिच्या वाटेतील काटे तिच्या पावलांनीच वेचले जातील. तिच्या वाटेतील काटे तिच्या पावलांनीच वेचले जातील. तिची कथा जग लिहील आणि व्यथा एके दिवशी इतिहास बनतील आणि व्यथा एके दिवशी इतिहास बनतील.